प्रिय भाविकांनो, श्री रामाच्या आदर्श जीवनावर आधारित रामायण विसरलेले संस्कार आचरणाची आवश्यकता या विषयावर आम्ही आपल्यासमोर सात विशेष दृश्ये सादर करत आहोत. या प्रदर्शनातून श्रीरामाच्या जीवनातील आदर्श गुणांवर प्रकाश टाकण्यात आला आहे, जे आपल्याला जीवनात योग्य मार्गावर नेण्याचे कार्य करतील. चला तर मग या दृश्यांच्या माध्यमातून आपण श्रीरामाच्या आदर्शांचा अनुभव घेऊ आणि त्यांच्यापासून शिकण्याचा प्रयत्न करू. आदर्श पुत्र. पहिल्या दृश्यात आपल्याला राजा दशरथ, कौसल्या आणि राम यांचे दर्शन होते. राम आपल्या पालकांच्या इच्छेसाठी सर्वस्व त्याग करतो. त्याच्या निस्वार्थतेतून आणि आदरातून आपल्याला हे शिकायला मिळते की आपणही आपल्या पालकांचा मान राखून त्यांना दिलासा दिला पाहिजे. पण आपण आपल्या पालकांच्या इच्छांचा आदर करून त्यांना प्राधान्य देत आहोत का? स्नेही भाऊ. दुसऱ्या दृश्यात लक्ष्मण बाणानं जखमी होतो आणि रामाचे मन दुखावते. आपल्या भावावरील अपार प्रेमानं तो त्याच्या रक्षणासाठी सर्वस्व अर्पण करतो. हे दृश्य आपल्याला शिकवते की आपणही आपल्या भावंडांसोबत प्रेमानं आणि विश्वासाने वागावे. विचार करा, आपण आपल्या भावंडांच्या संकटात त्यांना खंबीरपणे साथ देत आहोत का? निस्वार्थ पती. तिसऱ्या दृश्यात आपण रामाला सीतेची सोन्याच्या हरणाची इच्छा पूर्ण करताना पाहतो. त्याच्या जोडीदाराचे सुख आणि समाधान हे त्याचे प्राधान्य आहे. आपण आपल्या जीवनसाथीच्या इच्छांना प्राधान्य देतो का? निस्वार्थपणे त्यांच्या सुखासाठी प्रयत्न करतो का? आज्ञाधारक विद्यार्थी. चौथ्या दृश्यात राम आपल्या गुरु वसिष्ठांच्या आज्ञांचे पालन करतो. नम्रता आणि शिस्तबद्धता हे त्याचे आदर्श आहेत. आपणही आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे पालन करत आहोत का? त्यांच्या ज्ञानाचा आदर केला पाहिजे का? करुणामय राजा. पाचव्या दृश्यात रामाचे लोकप्रिय राज्य दिसते. तो न्यायप्रिय आणि करुणामय राज्य चालवतो. आपल्या नेतृत्वात न्याय, करुणा आणि लोककल्याणाचा विचार करणे आवश्यक आहे का? आपण आपल्या निर्णयांमध्ये हे मूल्य पाळतो का? श्रद्धेय भक्त. सहाव्या दृश्यात रामाची भगवान शंकरावरील अढळ श्रद्धा दिसते. तो आपल्या भक्तीनं देवाच्या आज्ञेचे पालन करतो. आपण आपल्या श्रद्धेला दृढ ठेवून ईश्वरानं दाखवलेल्या मार्गानं चालतो का? धर्माचे प्रतीक. सातव्या दृश्यात आपण राम मंदिरातील रामलल्लाच्या मूर्तीचे दर्शन घेतो. ही मूर्ती धर्माच्या आणि नैतिकतेच्या मार्गानं चालण्याचे प्रतीक आहे. आपण आपल्या जीवनात धर्म, नैतिकता आणि आदर्शांचे पालन करतो का?
आपल्याला खरे समाधान मिळवण्यासाठी हे महत्त्वाचे आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या चॅनल मार्फत जी गणेशोत्सवाची पर्वणी चालू आहे आणि तुमच्या मार्फत जे प्रेम त्यास मिळत आहे, तुमचे खूप खूप आभार. काही ना काही विशेष घेऊन येण्याचा जो एक मानस आपल्या pusad शहरातील जे गणेश मंडळ आहे त्यांचा आहे आणि आपल्या चॅनलची त्यास जोड आणि तुमचे जे प्रेम आहे त्याचमुळे आपल्या ही जी पर्वणी आहे मोठ्या प्रमाणावर सर्वांना आवडत आहे. काही ना काही नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न pusadचे जे गणेश मंडळ आहे यांचा नेहमीच राहतो. अगदी आगळा वेगळा असा उपक्रम म्हणजेच विसरलेले संस्कार तेही रामायणाच्या माध्यमातून. हा जो उपक्रम आहे pusad शहरातील जे श्रीरामपूर स्थित श्री ओंकारेश्वर गणेश मंडळ आहे त्यांच्या मार्फत घेऊन आलेला आहे. ते संपूर्ण व्हिडिओ सुद्धा आपल्याजवळ आहे, परंतु ही आयडिया सुचली कशी, नेमके विसरलेले संस्कार तेही रामायणाच्या माध्यमातून, ही जी थीम कशा प्रकारे ते अंमलात आणत आहे, ह्या संपूर्ण बाबी, संपूर्ण गोष्टी आणि मुळात ही जी संकल्पना आहे ती तरुणांमार्फत केल्या जात आहे. आता ही सर्व बाब, ह्या सर्व गोष्टी आपण जे मंडळाचे अध्यक्ष आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, तुझं सर्वप्रथम नाव सांग.
नमस्कार, मी प्रतीक प्रकाश काजळे, अध्यक्ष ओंकारेश्वर गणेश मंडळ श्रीरामपूर pusad.
अ, आता आम्ही पहिले एक प्रभात फेरी मारली. अ, विसरलेले संस्कार तेही रामायणाच्या माध्यमातून अशा प्रकारची तुम्ही थीम घेऊन आलेले आहे आणि विविध असे देखावे तुम्ही दाखवलेले आहे. तर नेमका तुम्ही त्याच्या माध्यमातून काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात?
आपली यावर्षीची जी थीम आहे ती म्हणजे रामायण विसरलेले संस्कार आणि आचरणाची आवश्यकता ही आहे. काय असायला पाहिजे रामायण म्हणजे प्रभू श्रीरामांची जे आ- आजच्या या दोन हजार चोवीसच्या संपूर्ण वर्षात जे संपूर्ण भूमिका होती ती म्हणजे फक्त राम मंदिरापुरती होती आणि राम मंदिरातले श्रीराम हे सर्वांना घ्यायचे होते. पण आम्ही थोडासा त्याच्यावर अभ्यास करून जर त्याच्यामधला मार्ग काढला आणि बघितलं तर त्याच्यामध्ये रामायण हे समाजापुढे काय ठेवण्यात आले, तर रामायण समाजापुढे ही भगवान श्रीरामांची असलेली भूमिका, रामायणातून वेगळी वेगळी भूमिका ही आपण घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या आचरणात आणण्यासाठी ही पूर्ण रामायणाची संकल्पना आहे असं आमच्या लक्षात आलं. आणि त्यामधल्याच काही श्रीरामांच्या भूमिका, अ, काही त्याच्यामधले आपण कॅरेक्टर म्हणू शकतो आपण, असे कॅरेक्टर क्षण आम्ही ते, अ, समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यामार्फत आम्ही हे सात स्टॉल मधनं इथं मांडलेले आहेत.
अ, आपण एक बघत आहे की तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलं विसरलेले संस्कार तेही रामायणाच्या माध्यमातून, अ, तर तुम्ही यंग जनरेशन आहात, तर या माध्यमातून तुम्ही तुमच्या समोरच्या यंग जनरेशनला काय संदेश देऊ इच्छिता ते सांगा.
सर्वप्रथम या सात भूमिकेतली पहिली भूमिका म्हणजे आहे आदर्श पुत्र. आजकाल आपण बघत आहे की प्रत्येकच पिता पुत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकरणाहून, छोट्या छोट्या कारणाहून वाद होत आहे आणि त्या वादाचा एक खूप मोठा विस्फोट होऊन ते परिवार तुटत आहे. परत ते प्रेम आज आई वडिलांमध्ये राहिलं नाही आहे. आज पिता पुत्रांमध्ये आपण तो रिस्पेक्ट आपण विसरलेलो आहोत. त्याचीच आम्ही आम्हाला कुठेतरी समाजाला एक धोरणा द्यायची होती की एक आदर्श पुत्र कसा असायला पाहिजे, श्रीराम किती आदर्श पुत्र होते हे त्या प्रसंगामधून आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तसेच युवा पिढीचा इथे उल्लेख झालेला आहे. युवा पिढीची सर्वात मोठी भूमिका म्हणजे हे भाऊबंधांची असते आणि एक आदर्श भाऊ कसा असायला पाहिजे ते पण आपल्या भगवंताच्या रूपातून आपण कसं बघायला पाहिजे हे आपण इथे आदर्श भाऊ म्हणून एक संदेश द्यायचा प्रयत्न केला. तसेच आज शालकरी विद्यार्थी इथं सुद्धा येतात आणि त्या विद्यार्थ्याने एक आदर्श शिष्य कसा व्हायला पाहिजे भगवान श्रीरामांच्या रूपात हे सुद्धा आपण इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक प्रकारचे आपण तिथे स्टॉलमधनं आपण वेगवेगळ्या प्रसंगांमधनं आपण इथे समाजाला वेगळे वेगळे संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
नेमकं आपले हे जे ओंकारेश्वर गणेश मंडळ आहे, किती वर्षापासून श्री गणरायाचरणी आपली सेवा देत आहे?
दोन हजार पाच पासून ओंकारेश्वर गणेश मंडळाची स्थापना आहे. सुरुवातीला मंडळ छोटे होते, पण याच आम्ही सुद्धा त्या पहिल्या वर्षीपासून मंडळाला संलग्न आहे आणि त्या कार्यकाळात आम्ही सर्व शिकत गेलो की आपल्याला समाजाला नेमका गणेश उत्सव कशामुळे द्यायचा आहे. आणि मागील सहा ते सात वर्षापासून आमचा जो मानस आहे की जो पारंपरिक गणेश उत्सव ज्या कारणासाठी सुरू झाला होता, ज्या समाजाला जी दिशा देण्यासाठी सुरू झाला होता, त्या वेळेवर त्या विषयांवर पुन्हा गणेश उत्सव घेऊन यायचा आणि आजकालचा जो गणेश उत्सव आहे त्याला कुठेतरी मागे पाडून जो पारंपरिक गणेश उत्सव आहे त्याला प्रोत्साहन देण्याचा आमचा मानस आहे.
आम्ही ज्याप्रमाणे बघितलं होतं, जेव्हा गणपती बाप्पा यांचं आगमन झालं होतं तेव्हा जे डफडे आहे आणि जे आदिवासी नृत्य आहे याच्या माध्यमातून तुम्ही त्यांचं स्वागत केलं, तर ही संकल्पना तुमच्या ध्यानीमनी कशी आली?
आज आपण जर बघत आलो तर सगळ्यांनाच माहिती आहे, मला बोलण्यासाठी कुठे कुठेही हे होणार नाही कमकुवतपणा, की सध्या आपण बघत असाल तर नट्या आणतात लोक, ते नाचवतात आणि त्याच्यामधून एक वेगळाच काहीतरी मेसेज समाजापुढे जातो, युवा पिढीला एक वेगळाच ट्रॅक भेटतो, चुकीचा मार्ग. पण खरी आपली महाराष्ट्राची संस्कृती काय आहे तर ते आपले पारंपरिक जे काही नृत्य कला आहे, लोककला आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न आमचा होता. आणि त्याच्यामधलं प्रमुख म्हणजे आपला जिल्हा आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला तालुका सुद्धा आदिवासी बहुल तालुका आहे आणि एवढा मोठा आदिवासी आपला परंपरा असताना आपण ती न ती करता काहीतरी वेगळं करण्यापेक्षा आदिवासी बहुल असेल, बंजारा बहुल असेल, त्यामुळे बंजारा पारंपरिक वाद्य असेल, आदिवासी पारंपरिक नृत्य असेल, त्यासोबत महाराष्ट्राचे अतिशय प्राचीन असे सांबळवादन जे कुठेतरी लुप्त होत आहे ते संबळवादन सुद्धा त्या आगमन सोहळ्यामध्ये होतं. आणि मुख्यतः की आज समाजाला कुठल्या प्रकारच्या म्हणजे बदलाव करण्याची गरज आहे ते सुद्धा बदलावाचे फलक सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला असेल. आपण सोशल मीडियामध्ये ऍक्टिव्ह असाल, आपण बघत असाल की प्रत्येक मंडळ आजकाल फलक घेऊन फिरते आणि त्याच्यामधून स्वतःला प्रोत्साहित करण्याचा काहीतरी स्वतःचा चुकीचा मेसेज देण्याचा काहीतरी प्रयत्न करते, पण आम्ही ते न करता त्याच फलकाच्या मार्फत समाजाला काहीतरी योग्य दिशा देण्याचे फलक आम्ही तिथे उपस्थित केले. जसे नो मीन्स नो, म्हणजे आज जे स्त्रियांवर अत्याचार होत आहे त्याचा आम्ही मेसेज दिला, घर संवर्धनाचा मेसेज दिला, महिला सशक्तीकरणाचा मेसेज दिला, संवर्धनाचा मेसेज दिला, वृक्ष संवर्धनाचा, असे अनेक मेसेज आम्ही त्याच्यामधनं दिले.
आपण जे कार्य केले यावेळेस, जे देखावा केला त्यावेळेस आपण ज्याप्रमाणे बघतो की कोणतंही कार्य हे सोपं नसते, तर तुम्हाला बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागले असेलच. तर नेमकं थोडक्यात त्या अडचणी कोणत्या आणि तुम्ही त्यांच्यावर मात कशा प्रकारे केली ॲज अ युथ म्हणून, ते तुम्ही थोडक्यात सांगा.
नाही, सर्वप्रथम तर सगळ्यात मोठी अडचण म्हणजे की समाजात जो द्वेष आहे, प्रत्येक जण आम्ही केलेल्या कार्याला एक निगेटिव्ह अँगलनी बघण्याचा, नकारात्मक अँगलनी बघण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट तर आम्ही कुठल्याही प्रकारचं काही सजावट किंवा काही देखावा समोर आणला की ज्याच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट्स काढणे, असं करू नका, तसं करू नका, हे करू नका, तर याला आम्ही तडा देऊन कुठेतरी आम्हाला जो मेसेज द्यायचा आहे, जो व्यक्ती चांगला मेसेज घेण्यासाठी येतो त्याला तो चांगलाच मेसेज भेटतो आणि जो निगेटिव्हली घ्यायला येतो त्याला तो निगेटिव्हलीच भेटतो. हा मानस घेऊन आम्ही हा संपूर्ण देखावे आम्ही सादर करतो. मागील पाच वर्षापासून आम्ही कुणाचाही रोडा मधात न आणता आम्ही आमच्या मार्गाने आमचे जे विचार आहे ते समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो.
या वर्षीचं तुमचं जे सोशल कार्य आहे ते कशा प्रकारे तुम्ही कराल आणि चॅनल चॅनलच्या मार्फत तुम्ही कशा प्रकारे ते मांडाल?
नाही, सोशल कामामध्ये आम्ही मागच्या वर्षीपासून सुद्धा अग्रेसर आहोत. या वर्षी म्हणजे मला आवर्जून सांगायला आवडेल, पुसदमधल्या अनेक लोकांना माहिती आहे की आम्ही मागच्या चार वर्षापासून वृक्ष संवर्धन स्पर्धा घेतो. यावर्षी नाही घेतली आहे कारण ते ज्या जे कोणी स्पर्धक आहे ते रिपीट होत आहेत, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. पण काय वृक्ष संवर्धन स्पर्धा, तर वृक्ष संवर्धन स्पर्धा आहे की आज आपण प्रत्येक पावलाला पाहतो की वृक्षारोपण करण्यासाठी प्रवृत्त करतात, पण वृक्ष संवर्धनासाठी कोणी प्रवृत्त करत नाही. तर आम्ही शालेय विद्यार्थ्याला बक्षिसांमार्फत की तुम्ही वृक्ष संवर्धन करा याचं प्रोत्साहन देतो. तो विद्यार्थी वर्षभर त्या वृक्षाचं संगोपन करतो, त्याला एकदम आपुलकीने प्रेमाने वाढवतो आणि त्या अशा वृक्षाला आम्ही मागच्या सलग चार वर्षापासून बक्षिसे सुद्धा दिलेले आहे. याच्यासोबत रक्तदान शिबिर असेल, आपण म्हणतो की रक्तदान आजकाल रक्तदान खूप लुप्त होत आहे, कारण लोकांना एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होत आहे की ते स्टोरेज होते, विकले जाते. पण जर अवेलेबलच होणार नाही तर विकणार नाही, आणि जर अवेलेबलच होणार नाही तर मिळणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे आम्ही तो एक निगेटिव्ह अँगल त्याचा बाजूला ठेवून रक्तदान शिबिर सुद्धा आयोजन करतो. जवळजवळ पाचशे बॉटल्स प्लस आम्ही प्रत्येक वर्षी रक्तदान सुद्धा करतो. आणि यावर्षी तर आमचं वुमन एम्पॉवरमेंटवर एक वक्त हे आहे, आपण व्याख्यान आहे.
व्याख्यान.
तसेच जे शालकारी मुलं आहे याच्यासाठी सुद्धा आपल्या चांगल्या चांगल्या भूमिका आहे. सर्वप्रथम मी अजून एक गोष्ट मांडतो की मागच्या वर्षीपासून आम्ही एक अनोखा सोशल कार्यक्रम चालू केलेला आहे, सामाजिक उपक्रम, ज्याच्यामध्ये आपण कृत्रिम तलाव इथे आयोजित करतो आणि त्या कृत्रिम तलावामार्फत आपण या परिसरातल्या किंवा pusad शहरातल्या जे घरगुती गणेश हे मूर्ती असतात त्या गणेश मूर्तींचं विसर्जन आपण इथे ओंकारेश्वर गणेश मंडळाच्या प्रांगणात इथे कृत्रिम तलाव करून तयार करतो. पण कृत्रिम तलाव केल्यानंतर सुद्धा प्रोत्साहन कसे द्यायचे, तर ते कृत्रिम तलाव तयार केल्यानंतर जो व्यक्ती गणेश भगवानांची मूर्ती घेऊन इथे विसर्जन करण्यासाठी येतो त्याचा आम्ही मंडळाच्या कार्यकर्त्यांमार्फत सत्कार करतो, त्याला टोपी घालतो, त्याला श्रीफळ देतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा आपण अशाच प्रकारचं पर्यावरणपूरक विसर्जन करण्यासाठी ओंकारेश्वर गणेश मंडळात यावं असं आव्हान देतो. आपल्याला आश्चर्य वाटेल की आम्ही श्रीरामपूरच्या एकदम टोकाला राहतो आणि पुसदच्या एकदम शेवटी राहतो, पण काळा मारुती संस्थानपासनं ते विठाळ्यापासनं परत इकडं गावात मार्केट लाईनपासनं सुद्धा गणपती लोक घेऊन आमच्यापर्यंत विसर्जन करण्यासाठी येतात. एक खूप मोठी आमच्यासाठी ते एक पावती आहे आणि हेच कार्य निरंतर आम्ही चालू ठेवणार आहे. यावर्षी सुद्धा ते आयोजन आहेच.
आपण ज्याप्रमाणे आता तुम्ही देखावाही सदर व्हिडिओमध्ये बघत असाल, ह्या जो देखावा आहे अ, आपले जे काका आहेत अ, ढगे पेंटर यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. आपण बघतो की जर आपली एखादी आयडिया जर सत्यात उतरवायची असेल तर त्याला तेवढेच आपले जे मानसिक आधार सुद्धा लागतो आणि तेवढंच प्रेमळ मन सुद्धा लागते. काका, अगदी दोन शब्दात अ, तुम्ही तुमचं अ, श्री गणेश उत्सवाबाबत मत सांगा.
नमस्कार, मी ढगे पेंटर. ओंकारेश्वर गणेश मंडळाचं मागील पाच सात वर्षापासून मी मूर्तीचं काम करत असतो. तर आमच्या मंडळामध्ये आणि माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहारी अँगल नाही आहे.
बरोबर आहे.
आम्ही सगळे एकजुटीने काम करतो आणि अगदी आत्मभावातून करतो, म्हणून अशा प्रकारच्या कृती तयार होतात.
न- नक्कीच जे तुमच्या मार्फत सांगण्यात आलं अतिशय महत्वाचं आहे. जेवढाही देखावा आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच दाखवणार आणि जे अध्यक्ष आहेत ओंकारेश्वर गणेश मंडळाचे त्यांच्या मार्फतही अतिशय मोलाचा असा स- संदेश आपण अ, ऐकलेला आहे आणि नक्कीच ते इम्प्लिमेंट कराल असाही त्यांनी शब्द दिलेला आहे. मुळात जी यंग जनरेशन कुठेतरी भरकटत चाललेली आहे ती योग्य प्रवाहात आणण्यासाठी श्री ओंकारेश्वर गणेश मंडळ यांनी पुढाकार घेतलेला आहे. नक्कीच श्री गणराया त्यांना योग्य असा मार्ग दाखवेल अशी आपणही प्रार्थना करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.